आज आंघोळ झाली ना, ते पहिलं पाणी भरत लावलं, पिंप वगैरे घासून घेतला स्वच्छ आणि पाणी भरत लावलं आहे. आणि आता आधी कुकर लावून घेणार आहे. आणि ही जी आहे ना ती उडदाची डाळ आहे, काळ्या सालीची जी असते ना, काळ्या सालीसहित उडदाची डाळ ती आहे ती आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर ना पाणी भरून होतं आहे तोपर्यंत, म्हणजे पाणी भरून झालेलंच आहे. आता लागलंच ही पाईप ठेवते, मशीनला नंतर लावते पाणी. आता ती जेवणाचं बघायचं आहे, कारण अकरापर्यंत आटपायचं आहे सगळं. आणि लागल्यास पाण्यात पण काय करते, तुरटी फिरून घेते. नंतर करेन म्हटलं की ते राहून जातं आणि मग जवळजवळ निम्मं पाणी आपण वापरतो त्यातलं तरी होतच नाही. हातासरशी असं करून घेतलेलं बरं पडतं. आणि हे पिंपाचं टोपण होतं जे झाकण, ते घासून ठेवलेलं, ते धुवून पुन्हा लावून घेतलं. तर ते भांडं धुवून घेतलं आणि आता त्यामध्ये खिचडी करणार आहे, पण ही वेगळ्या प्रकारची. तर तांदूळ घेतलेले बघितला, तर तांदूळ घेतले आणि त्यातच जी उडीद डाळ होती ना सालासाईची, ती थोडीशी निवडून बघितली, कारण काल आणलेली बाजारातून, तर ती निवडून थोडीशी घातली. तांदूळ घेतले त्याच्या निम्मे घेतली आणि त्याच्यात तीनपट पाणी, म्हणजे अडीचपट पाणी घातलं पाहिजे. मी पहिल्यांदाच करते हे, अडीचपट पाणी घातलं पाहिजे, कारण मी तीनपट घातलं. मी पण हे बघूनच करते पहिल्यांदा. मध्ये आता मीठ टाकून घेते आणि तूप टाकायचं आहे, पण ते तूप बघितलं तूप घट्ट आहे, त्यामुळे म्हटलं नंतरच टाकावं. त्यामुळे मीठ तेवढं टाकून घेतलं आणि म्हटलं कुकर ठेवून घेऊया. आता मिस्टरांना चहा हवा आहे तर तो चहा पण ठेवून घेते. मी अजून चहा घ्यायची, नंतर घेईन चहा. भांडी वगैरे पण अजून लावायची आहेत, दिसत असतील तिथं थोडीफार आहेत तिथे, ती पण लावायची आहेत. आता काय करते, चहा उकळेपर्यंत ही थोडी भांडी आहेत ना ओट्यावरची, ती तेवढीच लावून घेते, बाकीची नंतर लावेन सगळी. म्हणजे करायलाही सुचतं, साहित्य इकडे तिकडे ठेवायलाही बरं पडतं. जागा तेवढी कशी रिकामी होते, कारण फक्त पाणी भरून आणि कुकर लावून झाले, बाकी सगळं आवरायचं आहे. तर आज अकरापर्यंत अशीच गडबड असणार, अकरानंतर थोडीशी निवांत होईल, असणार काम पण थोडीशी निवांत होईल. आता जरा अकरापर्यंत आवरायचं आहे. आणि हे जे आता काम चालू केलं त्याच्या त्याची सुरुवात कालच थोडीफार झालेली होती, तर ते नंतर दाखवेन, शेअर करेन की काय सुरुवात केलेली. आता चहा झालेला आहे तयार, तो मिस्टरांना नेऊन देते. चहा दिला आणि लागलंच उंबऱ्यावरची रांगोळी काढून घेतली. आणि आज शनिवार आहे, कालच अमावास्या लागली आहे, शुक्रवारी अमावास्या लागली आणि आज अकरा साडे अकरापर्यंत आहे अमावास्या. तर उंबरठ्यावर थोडंसं हळदीचं लेपन करून त्यावर रांगोळी काढून घेतली आणि आत आले आणि आलं लसूण हे पेस्ट करून घेते आणि ती पेस्ट काढून ठेवली आणि त्यातच मिरचीची पेस्ट करते. अशी मिरचीची पेस्ट पण करून घेतली.
आता ही कोथिंबीर धुवून ठेवलेली होती ती आता कट करून घेते, बारीक अशी कट करून घेते. तर कोथिंबीर एवढीशी दिसते आणि परात मोठी, काल कोथिंबीर आणायची विसरले गडबडीत, बाकीचं आणलं, कोथिंबीर विसरली. काय होतं सगळं आपण साहित्य आणतो पण एखादं बारीक सारीक राहतं, सकाळी सकाळी कुठं आणायला जाणार म्हणून आहे ती म्हटलं वापरावी. तर हे आता गव्हाचं पीठ घेतलं, बेसनचं पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे थोडंसं जोंधळ्याचं पीठ म्हणजे ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ अशी पिठं घेतलेली आहेत. मीठ वगैरे घालून घेतलं त्यामध्ये. तर कोथिंबीर यामध्येच घालायची होती म्हणून म्हटलं पुन्हा दुसरी डिश किंवा ताट काढण्यापेक्षा, आणि कोथिंबीर थोडीच होती त्यातच धुवून त्यातच कट करायची. मी बहुतेक वेळेला असंच करते, ज्यात घालायची असेल त्याच परातीत वरती कट करायची. परात जराशी तिकडे सरकवली, दिसत नव्हतं कॅमेऱ्यामध्ये, अर्धच दिसत होतं म्हणून तिकडे सरकवून घेतली. तर आता त्यामध्ये थोडेसे मसाले घालून घेते. तर धणेपूड घातलेली आहे, जिरेपूड घातलेली आहे, आलं लसूण ते थोडं घातलेलं आहे. आणि हे आपण आता मिरचीचं वाटण जे केलेलं ना, नुसती मिरची वाटून घेतली आणि आलं लसूण वेगळं वाटून घेतलेलं, तर ते सगळं घेत घेतलेलं आहे. आणि मिरची काढून ठेवली बाकीची पेस्ट आणि त्यामध्येच पाणी घालून जरासं हे केलं टाकलं आणि हिंग पण टाकलेलं आहे थोडासा. तर मळून ठेवलेलं थोडासा वेळ आणि मळून ना थोडा वेळ झाकून ठेवलं आणि तेवढ्या वेळात मी काय केलेलं, कांदा वगैरे कट करून घेतलेला. चहा वगैरे पण प्यायचं होतं ना आम्ही, मी मुलं प्यायचे होतं, मग ते चहा वगैरे पण करून घेतला. त्यामुळे कसं होतं, त्यामुळे पीठ पण तेवढा वेळ व्यवस्थित भिजेल म्हटलं. आलं लसूण पेस्ट थोडीशी जास्त केली आणि एका पदार्थासाठी लागणार आहे. तर हे आता लाटून घेते. यामध्ये हळद घातलेली नाही, गेल्या वर्षी मी हळद घातलेली आणि ज्यांनी गेल्या वर्षी जे बघितलं असेल ना व्हिडिओ त्यांना माहिती आहे हळद घातलेली. यावर्षी मी हळद घातलेली नाही, त्याचं कारण सांगेन का घातलेली नाही आहे. आणि लाटून पटपट मला आवरायचं होतं, अकराच्या आत सगळं आवरायचं होतं. आणि हे पीठ मळताना ना म्हणजे एकदम घट्टही मळून चालत नाही आणि एकदम म्हणजे सैल एकदम मऊसर पण सैलसर मळून चालत नाही, मऊपेक्षा सैलसर असं मळून चालत नाही, मध्यमच असं मळून ठेवलेलं होतं. आणि हे ग्लासने पाडते हे. तर पुऱ्या छोटे छोटे पुऱ्या, ह्या पुऱ्या म्हणजे हे वडे आहेत आणि छोटे झाले, एकदमच छोटे झाले. नंतर लक्षात आलं जरासं मोठं घ्यायला पाहिजे होतं, मी एखाद्या डब्याचं वगैरे टोपण काढून घ्यायला पाहिजे होतं, पण गडबड असल्यामुळे मी चटकन तो पेला घेतला, पण झाले छोटे छोटे आकाराने. आणि कुकरही झालेला आहे, कुकर बंद केला आणि मग मी कढई पण ठेवलेली आहे तेल तापत. आणि आज गडबडीत गडबड म्हणजे अशा वेळेला बहुतेक वेळेला असं होतं, आपल्याला ज्या दिवशी लवकर आवरायचं असेल त्या दिवशी काही ना काही होतं. तर काय झालेलं तर सिलेंडर संपलेलं एक, आणि त्यामुळे आंघोळीचं पाणी वगैरे पण ह्याच इकडच्या गॅसवर सिलेंडरवर शेगडीवर तापवावं लागत होतं. ते वगैरे सगळं आवरून हे करायचं म्हटल्यावर जरासा वेळ झाला. तर अकरापर्यंत एवढं आवरायला काही वेळ लागत नाही, पण पाणी पण त्यावरच तापवायला तापवून घेत होतो आम्ही, त्यामुळे सकाळी त्यात वेळ गेला आधी. तर कुकर झाला ना त्यावर तिकडं मी डबा दिसत असेल तर तूप म्हटलं वितळू देत म्हणून त्यावर ठेवलेलं आहे तसं. आणि वडेही आता पटपट तळून घेते. तर हा हे जे करते ना ते नैवेद्यासाठी करते. तर पूर्ण श्रावण महिनाभर मला हा नैवेद्य झाला नाही करणं. आणि आता आज श्रावणाचा हा शेवटचा शनिवार, चौथा शनिवार, कॅलेंडरमध्ये बघितलं तर चौथा शनिवार लिहिलेलं होतं. त्यामुळे अमावास्या संपेपर्यंत आपण श्रावण महिना धरायचा असतो आणि ते आपल्याला जर करायचं असेल तर चालतं हा नैवेद्य मग.
अनायसे अमावास्याही होती आणि शनिवारही होता, म्हणजे हा शनीचा नैवेद्य द्यायचा. तर गेल्या वर्षी पण मी वडे दाखवलेले, वडे केलेले, वड्याचा नैवेद्य दाखवलेला. तेव्हा बटाट्याची भाजी, भात, वरण असं नैवेद्याला केलेलं. कारण आम्ही घरातून तसंच, म्हणजे इतकी वर्ष आम्ही तसंच देतो की बाबा बटाट्याची भाजी वगैरे, वरण वगैरे. पण मला नंतर समजलं यावर्षीच की बाबा हळद वगैरे घालायची नाही, त्यामुळे यावर्षी मी वड्यात हळद वगैरे घातली नाही. आणि भात जो आपण करतो ते खिचडी म्हणजे उडीद डाळ घालून करायचं आणि तूप घालायचं असतं, दही नाही. पण दही खूप वर्ष झालं तर दही वगैरे घालतात घरातून सगळ्या नैवेद्यात, म्हणून मी घातलं. आणि हा कुकर नंतर लावला आणि कशाचा लावला ते सांगते. आणि नैवेद्यावर जे गुलाबजामुन घातला ते मी काल करून ठेवलेले, कारण सकाळी अकराच्यात आटपायचं होतं, गुलाबजामुन मुरले नसते म्हणून आधीच केलेले. आता सगळा तो नैवेद्य वगैरे जे काय होतं तो दिला तो दिला ते घेऊन गेले मिस्टर शनीच्या देवळात. आणि मी इथं काढूनही ठेवला देवारात, म्हणजे घरात दाखवायला पण काढून ठेवलेला आहे नैवेद्य. आणि आता थोडीशी निवांत झाली, अजून व्हायचे आहेत कारण वडे वगैरे व्हायचे आहेत, पण वा गडबड होती ना अकराच्यात, ते सगळं अकराच्यात व्यवस्थित देऊन झालं. कारण म्हणजे शनीच्या नैवेद्याला आलं, कांदा, लसूण, मिरची वगैरे घालायची नाही असं असतं. पण बरीच वर्ष झाली अशी कोल्हापूरमध्ये पद्धत आहे की असे वडे करतात आणि त्यात आलं, लसूण, मिरची वगैरे असं घालून आपण धपाट्याला जसं पीठ करतो ना त्याच टाईपमध्ये पीठ असतं, फक्त आपण गव्हाची कणिक ह्यात जास्त वापरतो. आणि असं करून तो शनीला नैवेद्य देतात. भरपूर घरात अशी कोल्हापूरमध्ये पद्धत आहे की असा द्यायचा शनीला नैवेद्य, वरण भात, बटाट्याची भाजी आणि हे वडे असे तळून असं द्यायची अशी पद्धत आहे. पण मी अलीकडेच बघितले की शनिदेवांना काय आवडतं बाबा, तर हे असावं की उडीद डाळ असावी, म्हणजे उडीद डाळीची खिचडी तांदळाबरोबर, तांदळाची जी असते ना खिचडी आपण करतो त्यात, किंवा त्यावर तूप असावं, गुलाबजामुन वगैरे किंवा गोड पुरी वगैरे असं बरेचसं काय काय. पण हे आता बरेच वर्ष आम्ही करतो म्हणून म्हटलं ते पण नको हे करायला, स्किप करायला नको म्हणून तेही तसे वडे केले. आणि घरात आवडतात हे ना सगळ्यांना. वडे एकसारखे सगळे लाटून घेते आणि मग तळून घेईन. आणि ते वडे लाटले ना सगळे तळून घेतले, तसे सगळे वडे तळून झाले. आणि मग अशी जो कुकर लावला तो सांग सांगते म्हटलेले, तर त्यात ते वाटाणे लावलेले, काळे वाटाणे. दरवर्षी बटाट्याची भाजी करते वड्यांबरोबर खाण्यासाठी आणि नैवेद्याला पण. पण यावर्षी मिस्टर म्हटले बटाट्याची भाजी नको, तर वाटाण्याची उसळ कर, काळ्या वाटाण्याची उसळ आपण धपाट्याबरोबरची खातो ना तसली, त्यामुळे ती इथं उसळ करते. आणि तेलामध्ये सगळं जिरे, मोहरी, कांदा, आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ती जराशी मिरचीची पेस्ट पण घातली, चवीला जरासं असं तिखटपणा आल्यासारखा होतो ना म्हणून के घातले तसं. आणि नैवेद्य देताना मग तेल, नारळ, कापूर, अगरबत्ती हे आपण द्यायचं. आणि तो नैवेद्य मग देवळात तिथे कोणाला असेल ना तर त्यांना द्यायचा, नारळ वगैरे कापूर तिथे द्यायचा. आणि खरं म्हणजे पहिल्या शनिवारी, श्रावणमधल्या पहिल्या शनिवारी किंवा दुसऱ्या शनिवारी आम्ही देऊन टाकतो. पण यावेळेला झालं कसं, पहिल्या शनिवारी नको म्हटलं, आहेत अजून दोन तीन, नंतर एका शनिवारी पौर्णिमा आली, एका शनिवारी तब्येत बिघडली, असं काय काय झालं. आणि हा चौथा शनिवार आला. आता करू का नको असं झालेलं, पण अमावास्या होती अकरापर्यंत, म्हणजे श्रावण महिना अकरापर्यंत आहे असं धरायचं आणि त्या ह्याने म्हटलं करूया. केला, छान वाटलं, सगळं व्यवस्थित अगदी अकरापर्यंत पार पडलं. आणि ही काय उसळ मी नैवेद्याला घालणार होती म्हणून म्हटलं नंतर करूया, आधी नैवेद्याचं ते सगळं चटकन करून घेता येईल म्हटलं, म्हणून त्यामुळे ते सगळं भरून तसं दिलेलं मी त्यांना आणि बाहेर म्हणजे घरातही दाखवायला काढलेला. आणि ही आता उसळ खाण्यासाठी घरात अशी केलेली आहे, कारण वड्यांबरोबर दही खातात, दही खरडा किंवा मिरचीचं लोणचं असेल ना तर ते दह्याबरोबर असं घालून खातात. काही जणं गोड दही म्हणजे साखर घालून दही किंवा बटाट्याची भाजी असं खातात. पण आज उसळ पण ह्याच्यावर खाऊन बघितली तर छान लागते त्याच्यावर उसळ पण. तर थोडेसे वाटाणे मी काय केलेले वाटलेले, म्हणजे ती सगळी मिळून व्यवस्थित येते, कारण वाटण वगैरे बाकीचं काही घातलं नव्हतं. खोबरं पण बारीक असं सुकं खोबरं असं ते बारीक करून घातलेलं, कांदे दोन घातलेले, बाकीचं काहीच मसाला वाटून तीळ वगैरे काही वाटून घातलेलं नाही किंवा गरम मसाला काही यात घातलेला नाही आहे. मीठ घातलं आणि मस्तपैकी उकळी आणली. आणि हे सुकं खोबरं बघा भाजलेलं पण नाही, नुसतं मिक्सरला बारीक फिरवलं, एक एक मिनिटभर फिरवलं आणि हे आता शिजत आल्यावर घातलं. कोथिंबीर पण जास्त नव्हती, होती ती वड्यांना घातलेली, त्यामुळं इथे घातलेलीच नाही आहे कोथिंबीर. तर आज असा ना धावपळीचा दिवस गेला, पण पूर्ण झालं असं वाटलं. श्रावण महिन्यात जे काही नैवेद्य द्यायचं होतं ते पूर्ण झालं. मग अशा वेळेला धावपळ झाली तरी काही वाटत नाही. सगळा असा स्वयंपाक झाला आणि मग आम्ही सगळेजण जेवायला बसलो. श्रावण महिना कसा चालू झाला आणि कसा संपला हे कळलंसुद्धा नाही. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.